श्री जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने नवीन अभ्यासिका व वाचनालय इमारतीचे वास्तुशांती व सत्यनारायण पूजा बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी डाळिंबी आड मैदान, शिंदे चौक येथे संपन्न झालं. आपल्या भागातील आणि आपल्या सोलापुरातील युवकांना घरात अभ्यास करण्यास अडचण निर्माण होतात आणि घरात अभ्यास होत नसल्याने या हेतूने शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे यांच्या संकल्पनेतून अभ्यासिका व वाचनालयाची उभारणी करण्यात आली. याची वास्तुशांती व सत्यनारायण पूजा करण्यात आले. या प्रसंगी अक्कलकोट अन्नक्षेत्राचे जन्मंजय राजे भोसले, दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, ॲडव्होकेट आबिब, ॲडव्होकेट रमेश रोडगी आदींनी भेट दिले. या कार्यक्रम प्रसंगी माजी नगरसेवक विनोद भोसले, तात्या वाघमोडे, प्रभाकर बोजरंगे, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्वेसर्वा पद्माकर नाना काळे, राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, श्रीकांत गाडगे, श्रीकांत डांगे, निरंजन बद्दुल, लहू गायकवाड, तुषार अवताडे, प्रकाश ननवरे, भाऊसाहेब रोडगे, सुभाष पवार, लक्ष्मण महाडिक, देवीदास गुले, ब्रह्मदेव पवार, शिवाजी घाडगे, गुरुजी जयंत शेळके, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्व ट्रस्टी पदाधिकारी व माजी पदाधिकारी आणि महिला बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था ट्रस्टीच्या वतीने करण्यात आली. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.